नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? गौरी गणपती येत आहेत, चला मग तयारीला लागूया. माझ्याकडे तर गौरी बसते, तुमच्याकडे काय काय गौरी का गणपती बसतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपण पहिली रेसिपी म्हणजे पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. चला तर मग बघूया पोह्याचा चिवडा. इथे मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे मी अर्धा किलो पोहे घेतले, त्याच्यामध्ये डाळ्या घेतल्यात, अर्धी वाटी डाळ्या आहे, लसूण घेतला आहे मी, एकाचे दोन तीन भाग केलेत, मोठी पाकळी आहे तर. कढीपत्ता घेतला आणि इथे खोबऱ्याचे मी काप नाही केलेत, मी खोबरं ना करंजीच्या सारणासाठी खव किसलं होतं तर तो मी तो किस घेतला आहे आणि जाड जाड राहतं ना त्याचे असे तुकडे करून घेतलेत, बघू शकता, खूप छान लागतात हे पण. इथे मी मसाले घेतले, ते मी नंतर दाखवते तुम्हाला, सांगते. आणि इथे थोडे काजूचे काप घेतलेत. इथे हिरवी मिरची घेतली आहे, ही तिखट अजिबात नाही आहे, दोन घेतल्यात मी. आणि जिरं आणि राई घेतलं आहे. तेल तापायला ठेवलं आहे आणि शेंगदाणे घेतले एक वाटी. आमच्या घरात पोह्यामध्ये शेंगदाणे हे शोधून खाल्ले जातात, त्यामुळे मी शेंगदाणे नेहमी चिवड्यात जास्तच टाकते. एक मोठी वाटी आहे ही, ती मी एक वाटी घेतलेली आहे. आता तेल तापलं आहे. आता आपण हे पोहे मी स्वच्छ साफ पण केलेत आणि चाळणीने चाळून घेतलेत मी. कचरा असतो त्यामुळे हे व्यवस्थित हे करायचं आहे. आता तेल गरम झालं आहे, मी पोहे चिवडा हे करून घेते, तळून घेते. एकदम लाल नाही करायचं आहे. इथे मी सगळे पोहे तळून घेतलेले आहेत आणि मी डायरेक्ट परातीत वगैरे नाही काढलेत, ही चाळण आहे ह्याच्यात काढलेत, कारण आपण हे पोहे ना भाजलेले नाहीत, तळलेले आहेत, त्यामुळे ह्याच्यात जे एक्स्ट्रा तेल आहे ना ते ह्या चाळणीने ना खाली भांडं ठेवायचं, त्या भांड्यामध्ये ते निथळतं. आता आपण हे बाकीचे सगळे तळून घेऊया. मी तेल माझं थोडं संपलं होतं म्हणून मी परत टाकलं ते. आपण ह्याच्यात पोहे फ्राय केले त्याच्यामुळे तेलाचा रंग जरा चेंज झाला आहे. अजून तेल भाजलं नाही आहे, तेल भाजलं की आपण शेंगदाणे टाकून घेऊया. तेल तापलं आहे, आपण शेंगदाणे टाकूया.
तेल जरा कमी आहे माझं, म्हणून मी डायरेक्ट तेलातच टाकते. हे जे बुडबुडे येतात हे बंद झाले की आपले शेंगदाणे गरम झाले समजायचं, किंवा ना शेंगदाणे असे दोन होतात, मध्ये चीर जाते. जास्त पण त्याला ओव्हर नाही करायचं, नाही तर मग ते कडवट लागतात. बघू शकता आपले शेंगदाणे असे मध्ये खापा चिरा गेल्या आहेत, त्यामुळे शेंगदाणे मी आता काढून घेते. काजू टाकलेत. काजू पण एकदम लाल नाही करायचेत, अगदी असा तांबूस रंग आला की लगेच काढायचेत. तांबूस रंग आणलाय, काजू पण भाजले गेलेत आपले चांगले. इथे डाळ्या टाकल्यात किंवा डाळवं असंही म्हणतात, हे पण आपण छान भाजून घेणार आहे. गॅस कमी केला आपण, आता हे खोबरं टाकून घेऊया. आता आपण इथे मिरच्या भाजून घेऊया. मिरची चांगली खरपूस भाजायची आहे. जर मिरची कच्ची राहिली ना तर आपला चिवडा नरम पडू शकतो, त्यामुळे मिरची पूर्ण छान खरपूस भाजून घ्यायची आहे. चिवडा खाताना मिरची दाताखाली आली की आहा किती सुंदर छान लागतं. त्यामुळे मी तिखट टाकलं तरी मिरची ही थोडी तरी टाकतेच. मिरची झाली आहे, आपण काढून घेऊया. इथे लसूण टाकला आपण. लसूण पण कच्चा सफेद ठेवायचा नाहीये, त्याच्याने पण आपला चिवडा नरम पडू शकतो, त्यामुळे लसूण पण चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता टाकून घेऊया.
कढीपत्ता भाजला गेला खरपूस की असा आवाज येतो. असा आवाज आला की समजायचा आपला कढीपत्ता छान भाजला गेला आहे. इथे आपण थोडंसं तेल तापायला ठेवलंय. बघू शकता तुम्ही तेल किती ह्याच्यातून निथळलंय चाळणीतून, कारण आपण हा चिवडा तेलात तळलाय. तेलात आपण राई जिरं टाकून घेऊया. इथे मी हा चिवडा सगळा मिक्स केलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पण ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. राई जिरं टाकून घेतले आपण. आता मी इथे तुम्हाला मसाले दाखवते. हा चाट मसाला आहे, हे लाल तिखट आहे घरचं, अगदी थोडं घेतलं आहे मी. ही काश्मीरी लाल आहे, हळद आहे, धणा आणि जिरा पावडर आहे. हे आता आपण सगळं मिक्स करूया. हां, ह्याच्यामध्ये मी एक चमचा पिठी साखर पण टाकते. आपण हे सर्व मसाले एकत्र करून घेऊया. बघू शकता इथे मसाला मी मिक्स केला आहे सगळा. आता हा आपण मसाला सगळा टाकून घेऊया. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडी बडीशोप घेतली आहे, मी भाजली आहे, भाजून ठेवते म्हणजे मी ही बडीशोप जेवण झाल्यावर खायला, तर त्यात मी थोडी बडीशोप घेतली आहे आणि ती आपण ह्याच्यावर टाकूया. चिवडा झालेला आहे आपला. जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्याच्यात तेल खूप आहे तर तुम्ही दुसरे जाडे पोहे आणू आणू शकता आणि ते नुसते भाजायचे चांगले आणि मग ते ह्याच्यात टाकू टाकू शकता.
इथे आपला चिवडा रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. मी आज खाऊ नाही शकत कारण आज हरतालिका आहे, त्यामुळे उपवास आहे माझा. पण त्याची त्याचा स्मेल इतका सुंदर येतोय ना की बस रे बस. त्याच्यात आपण लसूण वगैरे टाकला त्यामुळे त्याचा वास एकदम छान घरात दरव पसरला आहे. तर तुम्ही हा नक्की चिवडा करून बघा, तुम्हाला पण आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.